संतोष अण्णा आगे बढो. त्याचप्रमाणे आपल्यामध्ये आपले कार्यसम्राट खासदार श्री, त्याचप्रमाणे आपले लाडके नेते, आताच आम्हाला समजलंय जरा शहराचे आपले Maharashtra प्रदेशाचे ज्यांचे नेते म्हणून त्यांना मी BHIWANDI शहरातर्फे त्यांचा अभिनंदन करतो. आज आपण हार्दिक स्वागत करतो त्यांना. धन्यवाद. हर्षल पाटील साहेब आले. किशोर भोईर विभाग प्रमुख, राजेश अण्णा एन मुक्तरला शाखा प्रमुख, दीपक सकट शाखा प्रमुख कोंडी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो त्यांनी आसनस्थ व्हायचं आहे. आपल्याकडून चुकलेलं आहे का Maharashtra ची शिवसेना.
संतोष शेट्टी आज स्थानिक आहे. मी परवाही भाषणामध्ये बोलून गेलो की मृणाल गोरे.
जय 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 भवानी, जय Maharashtra.
बाणाला जिंकून या BHIWANDI शहरावर भगवा झेंडा फडकवायचं काम आपण सर्वजण कराल याची मला पूर्ण खात्री आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करेन की ज्या पद्धतीने इतर उमेदवारांचा प्रचार सुरू आहे त्या प्रचाराच्या दृष्टीने आपण सर्वांनी अजून जोशाने जोमाने काम करण्याची गरज आहे. कारण आता जर झालं नाही तर भविष्यामध्ये पुन्हा या भिवंडीवर आपल्याला हा भगवा फडकताना दिसणार नाही. आणि म्हणून सर्वांनी मनापासून कामाला लागूया. सन्माननीय मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होताना आपल्याला सर्वांना बघायचं आहे आणि त्यासाठी कामाला लागूया, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. वक्ते खूप आहेत, वेळ कमी आहे, त्यामुळे मी माझे दोन शब्द या ठिकाणी.
पूर्ण Maharashtra मध्ये महायुतीचा प्रचार खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. मा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ही BHIWANDI विधानसभेची निवडणूक आम्ही लढतोय. आमचे उमेदवार संतोषजी शेट्टी यांच्या प्रचारार्थ आज कार्यकर्त्यांचा मेळावा, महायुतीचा मेळावा पार पडला. तो देखील उत्साहित पार पडला. चांगलं वातावरण महायुतीचं पूर्ण Maharashtra मध्ये आहे. ज्या प्रकारे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा असतील, या सगळ्यांनी गेले सव्वा दोन वर्षांमध्ये जे काम केलं, ज्या योजना आणल्या, ज्या प्रकारे Maharashtra ला प्रत्येक क्षेत्रामध्ये नंबर वन केलं, याच्यावरती विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत महायुतीला जोडले जात आहेत, महायुतीवरती विश्वास ठेवत आहेत आणि मी आता सगळीकडे फिरतो, एक चांगलं वातावरण जे आहे ते महायुतीचं आहे. आज देखील शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उबाठाचे काही कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. परवा जे आहेत आमचे उपनेते र-, रुपेश म्हात्रेजी, त्यांनी देखील शिंदे साहेबांवरती विश्वास दाखवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांचा देखील मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की मोठ्या मनाने त्यांनी त्यांचा फॉर्म जो आहे तो मागे घेतला. तर मला पूर्ण विश्वास आहे ही एवढी मोठी ताकद जी आहे ही संतोषजी शेट्टी जे एक हाडाचे कार्यकर्ते आहेत त्यांना शंभर टक्के विधानसभेमध्ये पोचवल्याशिवाय राहणार नाही. चांगलं काम संतोषजी शेट्टी यांनी या भिवंडीमध्ये नगरसेवक असताना केलेलं आहे. त्यांची चांगली ताकद या भिवंडीमध्ये आहे आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत आता कामाला लागलेले आहेत. आता मला वाटतं कुठलीच बंडखोरी तिथे नाही आहे, सगळ्यांमध्ये चांगल्या प्रकारे समन्वय आहे. अ, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आर पी I असेल, तिथे देखील चांगल्या प्रकारे प्रचार सुरू आहे, चांगलं वातावरण आहे. भिवंडी आणि भिवंडी ग्रामीण या दोन्ही जागा मोठ्या मताधिक्याने ज्या आहेत त्या आमच्या निवडून येतील.